तुम्हाला तर माहीत आहेच, मी मागच्या आठवड्यात नागपूरला होतो. विधिमंडळाच्या परिसरात काही आमदारांना गाठून मी काही आमदारांच्या मुलाखती घेतल्या, ज्या नागपूरचा सफरनामा या सिरीजखाली मी रिलीजही करतोय. या मुलाखतींसाठी मी जेव्हा मी फिरत होतो तेव्हा नेहमीप्रमाणे आपले कान आणि डोळे हे बातमीमागची बातमी शोधण्यात गुंग होते. अनेकांना मी तिथं पाहून आनंद झाला, मला पाहून तिथं अनेकांना आनंद झाला, अनेकांच्या उरात कालवाकालवही झाली. गमतीचा भाग सोडला यातला, तर या तीन दिवसांच्या नागपूर दौऱ्यात मला काही आतल्या गोष्टी समजलेल्या आहेत. खरं तर त्या आपल्या प्रेक्षकांना तातडीनं सांगितल्या पाहिजेत असं मला वाटत होतं आल्या आल्या, पण मी मुद्दाम काही दिवस थांबलो. म्हटलं हा जो काही गौप्यस्फोट व्हायचा तो होऊ दे तिकडे, कारण तिकडे आमदार अपात्रता सुनावणी सुरू होती, सगळं कसं टोकाला आलेलं होतं आणि त्यात आपल्या गौप्यस्फोटामुळे नको तो गोंधळ उडायला नको म्हणून मी जरा थांबलो होतो. पण आज त्या बातमीचा उलगडा करणार आहे. पण मी त्या आमदाराचं नाव सांगणार नाही, तुमचं तुम्ही समजून घ्या. चमायला ही नेमकी काय भानगड आहे असं तुम्हाला वाटणं स्वाभाविकच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, ही भानगड समजून घ्यायची असेल तर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्र हो, कोकणात दादा भाई यांची कमी नाहीच आहे. त्यात नारायण राणे साहेबांना शिवसैनिक आणि इतर पक्षातलेही कार्यकर्ते, मग ते कोकणातले असोत की मराठवाड्यातले, हे सगळे दादाच म्हणतात. अलीकडे माजी खासदार nilesh राणेंनाही त्यांच्या जवळचे लोक दादा म्हणायला लागले. कोकणातलं दुसरं एक प्रस्थ राजकीय घराणं जे अलीकडे उदयास आलंय, uday samant आणि त्यांचे बंधू किरण सामंत. किरण सामंतांना तिकडे भैया म्हणतात. राणे कुटुंबियांचं कोकणातलं राजकीय वर्चस्व संपवण्याचा सर्वपक्षीय प्रयोग सतत सुरू असतोच. त्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं तर मोठी बाजी मारली होती. त्यांच्या उमेदवारानं खुद्द नारायण राणेंना निवडणुकीत हरवलं, नंतर त्यांच्याच उमेदवारानं खासदार nilesh राणेंना हरवलं. पण या दोन पराभवांनी राणे परिवार खचला नाही की त्यांनी आपलं कोकणातलं मालवणातलं वर्चस्व कमी होऊ दिलं नाही. nitesh rane आमदार बनल्यानंतर त्यांनी एक हाती राणे ब्रँड, जो खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातला फायर ब्रँड आहे, ती धडाडती तोफ नितेश राणेंनी ताकदीनं गरम ठेवली. त्या तोफेला देवेंद्र फडणवीसांनी अधिकार देत तेलपाणी करून दिलं आणि आज राज्यात भाजपाचा हिंदुत्ववादी आक्रमक चेहरा, एक तरुण नेता म्हणजे nitesh rane बनलेले आहे. त्याचबरोबर उबाठा गटाला ठाकरेंना अंगावर घेत त्यांची अंडी पिल्ली बाहेर काढणाऱ्या नितेश राणेंची चर्चा आज सर्वत्र आहे. दुसरीकडे नारायण राणेंना राज्यसभेवर घेत भाजपनं केंद्रीय मंत्री केलं, त्यामुळे त्यांचाही राजकीय दबदबा कायम राहिला. अशा परिस्थितीत कोकणात जे नवं राजकीय घराणं आपला दबदबा वाढवू पाहत होतं त्यांना अडचण निर्माण झाली. त्यात सेना भाजपा युतीच्या सरकारमध्ये खुद्द uday samant हे मंत्री म्हणून सहभागी आहेत. भैया सामंत हे कोकणातला गड सांभाळताना सामंतांच्या उद्योग व्यवसायाची जबाबदारी पेलत आहेत. किरण सामंत हे उदय सामंतांचे वडील बंधू, तरीही त्यांनी धाकट्या उदय सामंतांना त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी स्वतः पडद्याआडची भूमिका साकारली, सेकंडरी झाले. मतदारसंघातलं मॅन मॅनेजमेंट आणि इतर बाबी या किरण भैयाच सांभाळतात. त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. सामंतांच्या वडिलोपार्जित उद्योग व्यवसायावरून कोकणात बरेच आरोपही केले जातात, पण कोळशाच्या व्यवसायात हात हे काळे होणारच नाही. तर किरण सामंतांबद्दल मागच्या दोन तीन महिन्यांआधी मी एक व्हिडिओ केला होता, तो तुम्ही पाहिलाच असेल, नसेल तर पाहून घ्या. पण त्यात जे मी म्हटलं होतं की किरण सामंतांच्या राजकीय इच्छा आकांक्षांना आता धुमारे फुटू लागले, तेव्हा या दोन्ही भावांना मिळून कोकणात आपलं एक हाती वर्चस्व निर्माण करावं असं वाटू लागणं स्वाभाविकच आहे. आणि त्यावर किंवा त्या आड येणारे जे कोणी आहेत, कोण आहेत, तर राणे फॅमिली. तर राणे फॅमिली यांच्या आड येत असेल तर त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी काहीतरी गनिमी कावा खेळावा लागणारच होता. मागे ज्या पद्धतीनं माजी खासदार nilesh rane ना डावललं जाणं असह्य झालं तेव्हा त्यांनी राजीनामा टाकला, पण चतुर रवींद्र चव्हाणांनी यात मध्यस्थी केली आणि nilesh rane ना फडणवीसांसमोर बसवून शांत केलं होतं. तेव्हा माध्यमांशी बोलताना कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्यामुळे त्यांची कामं होत नाहीत, त्यामुळे मी व्यथित झालो वगैरे असं सांगणारे nilesh rane त्यांच्या डोळ्यातलं डावललं जाण्याचं दुःख लपवू शकत नव्हते. एका बाजूला भाजपा आणि देवेंद्रजी हे कोकणातलं राणे नावाचं वलय आणि त्यांची ताकद याबद्दल फारच पॉझिटिव्ह आहेत. राणेंना जपण्यात ते कुठलीच कसर किंवा कसूर करत नाहीत, बाकी ठेवत नाहीत. पण दुसऱ्या बाजूला याच राणेंचं वर्चस्व संपवल्याशिवाय मालवणात किंवा तळ कोकणात सामंतांचा नवा ब्रँड एस्टॅब्लिश होणं कठीण दिसतं. त्यामुळे जसं मागे भैया सामंत हे लोकसभेला इच्छुक आहेत अशा बातम्या फिरल्या, त्यांनी अचानक आपल्या स्टेटसवर उबाठा गटाचं चिन्ह मशाल ठेवली आणि पत्रकारांनी छेडल्यानंतर असंही बोलले की मी स्वतंत्र विचारांचा आहे, माझ्यासाठी सगळे मार्ग मोकळे आहेत. खरं तर त्यावेळेस हा दबाव तंत्राचा कर्तरी कर्मणी प्रयोगच केला गेला होता पक्षश्रेष्ठींवर. भैया भाईंची साथ सोडून मातोश्री गाठणार की काय असं वातावरण निर्माण केलं गेलं. नागपूरला आपण पाहिलं की काही आमदार हे घोळक्यानं चेष्टा मस्करी करत उभे असतात. आता मीडियावाले आगंतुकपणे नाक खुपसतात, त्या कोंडाळ्यात घुसतात आणि त्यांच्या खाजगी चेष्टा मस्करीची कुस्करी करून टाकतात. असेच एक दोन तीन आमदार आपल्या मंत्रिपदाबद्दल आणि कोर्ट न घालण्याबद्दल चर्चा करत होते. एकाला अद्याप मंत्री का बनवलं गेलं नाही आणि त्याने मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी शिवून तयार असलेला कोट अद्याप का घातला नाही, असं काहीतरी त्यांच्यात सुरू होतं. त्या चर्चेचे व्हिडिओ आपण पाहिलेही असतील. आता या चर्चेचा आणि आपल्या आजच्या विषयाचा तसा काही एक संबंध नाही आहे बरं का, मला सहज आठवलं म्हणून बोलू बोलून गेलो आहे, आता तुम्ही काहीतरी शोधाशोध कराल. तर उबाठा गटाचा कोकणातला एक आमदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत येतोय.
किंवा आणला जातोय, हे एवढंच मला सांगायचं होतं. त्याला इकडे आणण्यासाठी जे प्रयत्न केले जात आहेत ते करणारे हे मंत्री महोदय uday samant आणि भैया किरण सामंत आहे असं बोललं जातं आहे. उबाठाचा हा आमदार शिवसेनेत आल्यानं किरण सामंतांचा दावा अजून स्ट्रॉंग होणार आहे आणि एक प्रकारे सामंतांच्या घराण्याची राजकीय ताकद कोकणात अजून वाढणार आहे असं एकंदर गणित आहे, असा समज आहे. आता तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की हा जो कोणी आमदार आहे तो शिवसेनेत का येतोय, त्याला कोणती आश्वासनं दिली गेलीत, त्याला किती खोके दिले गेलेत, तर हे सगळं गुलदस्त्यातच. आजच्या घडीला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ज्या ज्या आमदारांना आपण पुन्हा निवडून येण्याबाबत साशंकता वाटते ते सगळेच हवालदिल झालेले आहेत आणि आपल्या विजयाची हमी कुठून मिळेल, आपला संभावित पराभव कसा टाळता येईल या विवंचनेत आहेत. त्यामुळे या आमदारांना खोक्याचं आमिष दाखवायची गरजही नाही, ते असेच खोक्यात गेलेले आहेत. पण कोकणातला हा आमदार तसा या परिस्थितीपासून बराच लांब आहे. आज तरी जनमत त्याच्या मतदारसंघातलं जे जनमत आहे त्याच्या बाजूने दिसतंय. मग तरीही तो चाललाय तर मग डाल में कुछ काला है. कोळशाच्या व्यवसायात हात काळे झालेल्या सामंतांच्या मध्यस्थीनं ही काळी डाळ शिजली जाते, शिजवली जाते. हो का? हे आपल्याला नजीकच्या काळात समजेलच, हो का काय? पण तुम्हाला एवढं खुलासेवार सांगितल्यानंतर लक्षात यायला हवं किंवा आलेलंच असेल की हा आमदार कोण. तेव्हा keep guessing and keep watching. पक्षप्रवेश केव्हा होणार यावर आपण लक्ष ठेवून आहोतच. तुर्तास मी इथेच थांबतोय. पक्षप्रवेशाची बातमी, फोटो आल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओतल्या कंटेंटची ते ताडून बघायचं आहे आणि मग ठरवायचं की माझ्याकडे बातमी मागची बातमी होती का. तर तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.